तर आज मी बनवणार आहे इडली. त्यासाठी मी इथे तांदूळ घेतले आहेत पाच वाटी आणि त्याच वाटीनं मी दोन वाटी उडीद डाळ घेतली आहे. तांदूळ आणि उडीद डाळ सुरुवातीला वेगवेगळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतलेल्या उडीद डाळीमध्ये एक चमचा मेथीदाणे टाकून तांदूळ आणि उडीद डाळ साधारण सहा ते आठ तासासाठी भिजत ठेवणार आहोत. उडीद डाळ आणि तांदूळ सकाळी भिजत ठेवल्यानंतर संध्याकाळी त्याच्यामध्ये थोडेसे पोहे ॲड करायचे आहेत. सहा ते आठ तासानंतर उडीद डाळ धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आता ही वाटलेली उडीद डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण भिजत ठेवलेले तांदूळ जाडसर वाटून घेणार आहोत. तांदूळ आपण रवाळ वाटून घेणार आहोत म्हणून डाळ आणि तांदूळ आपण वेगवेगळी भिजत ठेवली होती. आता हे वाटलेले तांदूळसुद्धा डाळीमध्ये मिक्स करायचे आहे. आता हे तयार झालेलं पीठ आपण रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी या झाकणावरती उबदार शाल किंवा कापड ठेवणार आहोत. आता हे ओव्हरनाईट फर्मेंट झाल्यानंतर आपलं हे इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. या पिठामध्ये मी लिंबू किंवा सोडा काहीही ॲड केलेलं नाही आहे, कारण मग हे पीठ जास्त आंबट होतं. आता या पिठामध्ये गरज असेल तरच पाणी ॲड करणार आहोत, नाहीतर एवढी कन्सिस्टन्सी इडलीसाठी अगदी बरोबर होते. इडली पात्रात पाणी आणि लिंबू ॲड करायचं आहे. आता या इडली पात्राला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित सारखं पसरून घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये आपण इडलीचं पीठ काढणार आहोत. या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. सगळ्या साच्यांमध्ये आपण या पद्धतीने इडलीचं पीठ भरून घेणार आहोत. इडलीचं पीठ भरून झाल्यानंतर आता आपण हे वाफ येण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहोत. आता ही इडली तयार होईपर्यंत आपण इकडे चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या, जिरं, चवीनुसार मीठ आणि पाणी ॲड करून मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक वाटून झाल्यानंतर चटणीला आपण फोडणी देणार आहोत. तेलामध्ये हिंग, मोहरी, कढीपत्ता आणि चटणीला असा तडका द्यायचा आहे. चटणी आता इथे तयार झालेली आहे. आता आपण सांबार तयार करणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेलामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट, हळद, अर्धी वाटी मसूरची डाळ, बटाटा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटा स्किप करू शकता, त्याऐवजी भोपळा किंवा शेवग्याच्या शेंगासुद्धा ॲड करू शकता. पाणी ॲड करायचं आहे. दणकून उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण सांबार मसाला, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इकडे आपल्या इडल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. टूथपिकने आपण चेक करणार आहोत. टूथपिक अशी व्यवस्थित क्लिअर बाहेर आली तर आपल्या इडल्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. आता इडलीच्या प्लेट्स आपण बाहेर काढून दोन मिनटं वाफ जाऊ देण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण या चमच्याने इडल्या सोडवून घेणार आहोत. आता इथे आपल्या खुसखुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणी सर्व करणार आहोत आणि त्यासोबतच आपण इथे सांबारसुद्धा सर्व करणार आहोत. तर आपली इथे इडलीची डिश तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. Bye bye.